मॅडम,
हा हा.
आता मला म्हणजे फार इतकं गोल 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 फिरायला झालं आत, म्हणजे कमरेच्या वरतीच पूर्ण गोल असे सर्कल क्लॉकवाईज फिरत होते आणि जेव्हा तुम्ही स्टॉप केला तर तरी पण मी फिरतच होते.
हम्म.
अं, हात सोडा म्हटला तरी पण माझी ती मुद्रा सुटली, नंतर खाली मग माझं ध्यान सुटलं. त्याच्या आधी सुटलंच नव्हतं. म्हणजे तुम्ही बोलत होता तरी पण माझं चालूच होतं ते आणि मान खूप इकडे तिकडे हलत होती अशी स्प्रिंग असल्यासारखी.
कारण हे बघा, आता विशुद्धी चक्र म्हणजे काय आहे, ब्रह्मांडाचं द्वारच म्हणतात ना. आणि मग ही हे ब्रह्मांडाचं दार म्हणजे तुमची ऊर्जा इथपर्यंत कमरे कमरेत हलते म्हणजे कमरे कमरेपर्यंत आली.
हा.
अशी मान व्हायला लागली, अशी व्हायला लागली की मानेपर्यंत आली.
कमरेपर्यंत वरती. हं.
अशी मान होती. आता काल कोणीतरी म्हटलं ना, अशी झाली. पण आता ही आकाश मुद्रा करताना करायची नाही अशी म्हणून, कारण ऑलरेडी गळ्यात ऊर्जा आहे आणि मग असं गेलं तर थोडस स्वतःहून काही करायचं नाही. त्या ऊर्जेला अडथळा आला तर ती अशी होणार आहे, आपोआप पॅरलल होती छताला.
सारखी मान हलत होती फक्त.
कालचा आहे बघा कोणाचा अनुभव.
मागे नाही मागे नाही गेली.
आणि अशा वेळेला ना ओंकार पण स्फुरतात, आपोआप ओंकार होतात. हा काय?
अशी मान वरती नाही केली, पण अशी स्प्रिंग सारखी फिरत होती आणि गळ्याला फार उष्णता जाणवली.
नाही नाही, सांगतेय मी, तुम्ही मला कळलं ते गोल फिरत होता, पण मी सांगते काय काय होतं.
हा.
इथे ऊर्जा आली की असं पण होतं, लक्षात घ्या, ओंकारही होतात.
हम्म.
ते सांगते मी, काय काय होऊ शकतं ते सांगते. छान अनुजा मॅडम. अजून कोणाला काही अनुभव आला का? ग्रंथित मुद्रा जास्त ऊर्जा खेचणारी, लक्षात घ्या.
मॅडम मला
हा बोला नूतन मॅडम.
अ, जेव्हा हनुवटीच्या तिथं ठेवला तेव्हा दोन्ही हात पूर्ण लॉक झाले आणि अ, खांद्यापासून हातामध्ये आणि पूर्ण असं फिरत होती ऊर्जा आणि नंतर डोक्याला
हम्म. काय काय करत होता खांद्यापासून हातापर्यंत?
ऊर्जा अशी गोल फिरत होती हातातून, पूर्ण व्हायब्रेट होत होतं ते आणि अ, पूर्ण डोकं पण त्याच्यामध्ये आलं, म्हणजे पूर्ण ऊर्जा आली डोक्यामध्ये पण.
अजून कोणाला अं, हृदयाचे ठोके जाणवले का इथे हनुवटीत असं केल्यावर?
असं झालं.
हा. हो मॅडम, मला जाणवले.
हो मॅडम, मला जाणवले.
हम्म.
आणि छातीवर पण असं
म्हणजे एवढ्या
बोटांमध्ये जाणवले?
काहीतरी दाब.
जोरजोरात जाणवले ना, एवढ्या जोरजोरात जाणवले ना की अक्षरशः म्हणजे धरली नाही की इतक्या जोर जोरात जोर जोरात जाणवले ना खूप. आणि नंतर ते कमरेतून माझं पण फिरलं जोर जोरात आणि नंतर मागे डोक्याच्या मागूनच खूप एकदम असं हेवीनेस झाला मग एकदम.
बोटांमध्ये कोणा कोणाला जाणवली स्पंदन, डन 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 done, नाडी उडल्यासारखं
मला जाणवले मॅडम. मला जाणवले.
मला पण जाणवलं मॅडम.
जाणवलं?
मला खूप जाणवले हातामध्ये, खूपच
खूप.
छान.
हातामध्ये जाणवले.
म्हणजे किती सुंदर मुद्रा.
हृदयाचे ठोके लागले.
आता मी काय करत असते, मी ध्यानात अजून एक प्रयोग म्हणजे असतो माझा, तो पण करून बघा नंतर.
उष्णता पण खूप होती.
हे जे आहे ना खालचा हात, मी तुम्हाला म्हटलं ना हळूहळू हळू ओपन. आता समजा मी इथे इथे नाभी आहे माझी, मी अशी ठेवते सुरुवातीला ना, आणि हळूहळू हळूहळू ते ओपन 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 होत जातं. आता काय करायचं, ही जी पोकळी आहे बघा, ही पोकळी, ही पोकळी चक्रावर ठेवून बघायची उद्या किंवा रात्री.
सुटली मॅडम माझी तसंच. आता तुम्ही जसं सांगितलं तशी माझी सुटली.
आता ही तर आपण घाशावर पोकळी नाही ठेवू शकत बाबा, पोकळी तर नाही होत, ही सगळी पसरली जाते. ही पोकळी आपण एक तर हृदयावर ठेवू शकतो, ही पोकळी हृदयावर ठेवू शकतो, मणिपूरवर ठेवून बघा, नाभीवर. आणि हरा हरा चक्र एक आम्ही शिकलोय शिवस्वरोदयमध्ये. हरा चक्र म्हणजे नाभीच्या खाली एक दोन इंच तिथे ठेवून बघा. आणि तुम्ही जर बघत बघाल ना, ही जर पोकळी तुम्ही हरा चक्रावर ठेवली, नाभीवर ठेवली तर मस्त रिझल्ट येतात. ते अनुभवायचे तुम्ही. रात्री करा ध्यान आहे, व्हिडिओ अपलोडच केलाय. आणि करून बघा, रात्री करून बघा, सकाळी करून बघा. सकाळी नको, चक्रध्यान असतं, उद्या नाहीये चक्रध्यान, तेही करून बघा. ठीक आहे, मग
माझी आपोआपच सुटली मॅडम आता, तसंच झालं सेम जसं म्हटलं ना तुम्ही आता तसं खाली सुटली आणि खाली हात पडला म्हटलं ऑटोमॅटिकली, दोन वेळा तसं झालं.
सुटणार सुटणार. हम्म.
असं झालं. मी पुन्हा घेतलं हात वरती.
होणार तसं. जास्त ऊर्जा झाली तर पेलवत नसतं ते. पण म्हणून मी पोकळीचं आत्ता तुम्हाला नाही
हा.
मॅम
सांगितलं. आणि मग सुनीता मा- नूतन मॅडमनी म्हटलं होतं नभो पण करायची का नाही.
माझ
मग नभो केलं तर कशाने ऊर्जा खेळतीये कसं कळणार आपल्याला? सेपरेशन बघायचं, प्रत्येक मुद्रेचा अनुभव घ्यायचा आहे, म्हणून इथे नाही इंटिग्रेट करायचं. नंतर तुम्ही करा नभो करून, मग तुम्ही ग्रंथिता करा. एकदा ग्रंथिता तुम्हाला कळली की काय होतो रिझल्ट बघितला की. हा, कोण काय बोलतंय? अंजली मॅडम बोला.
मॅम, माझे ना मनगटाचं, माझे मनगटाचे हाड उजव्याचे असे थोडे थोडे सरकत होते. नंतर खांदा सरकला असे, मग दु- नंतर डाव्या हाताचं असे हाड सरकत होते. नंतर मग माकड हाडचं हाड सरकलं आणि म्हणजे मग खांद्यापर्यंत एनर्जी गेली.
हाडं सरकली म्हणजे काय मला नाही कळलं तर काही हाड हाडं सरकणं मला काही कळलं नाही अंजली मॅडम.
मग ती खाली जशी थोडस ते टुचूक, म्हणजे ते असं टुचूक वाजत वाजत गेलं हळू हळू हळू
उडालं म्हणा. ओढ ओढणं ठणठण ठणठण म्हणा, ओढ म्हणजे सरकणार नाही हाड, असं ठणकणार.
हं.
बघा, असं ठणठण ठणठण होणार, ओढणार.
असं
स्पंदन, स्पंदन जाणवली असतील हाडाला.
नाही, म्हणजे मला ते असं जाणवलं की ते असं सरकलं, हात पण हे
हाड सरकणं म्हणजे काय? बरं ठीक आहे.
धक्का दिल्यासारखं झालं असेल मॅडम त्यांना.
असं काहीतरी <laughs> एक्सप्लेन कर
ठीक आहे.
म्हणजे आपण जेव्हा बोट वगैरे मोडतो तेव्हा कसं तिथे थोडस हे होतं.
दिल्यासारखं काहीतरी. आणि मग गोल एनर्जी स्वतः
हा.
बोट, हा बोट.
मोडतो ना, हा हा, तसं ते झालं.
मग आता ते चुटकीचं उदाहरण दिलंय बघा, आकाश मुद्रा आपण वापरतो ना.
ते होत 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 मग ती असं, मग ती मुद्रा थोडीशी तुम्ही
आकाश मुद्रा आपण चुटकी वाजवतो, आळस कोणाला येत असेल तर का, तर जाम झालेलं जबडा लगेच रिकाम करतो आपण आकाश तत्व त्याला देऊन.
म्हणले ना ते गोल
काय म्हणताय अर्जनी अंजली मॅडम? नीट ऐकायला नाही येते.
हो ते. हा, येतोय का आवाज?
हा, बोला.
म्हणजे ते असं आव- अ, तुम्ही जी मुद्रा म्हणाले ना की त्यामध्ये असं गोलाकार होत तयार होतो ग्रंथितामध्ये, तसं ते हळूहळू सरकत गेलं तो गोलाकार तयार होण्यासाठी, असं मला वाटतं.
हम्म. ठीक आहे. गौरी कोकरे मॅडम बोला, तुमचा अनुभव सांगा जरा, काय वाटलं का नाही?
कारण की आधी टच होता ना आपलं.
गौरी कोकरे मॅडम सांगा. आहात का तुम्ही गौरी मॅडम? मी अंजली उंदरे मॅडम आवाज दिला, त्यांनी ओ नाही दिला. गौरी मॅडम आवाज दिला, त्यांनी ओ नाही दिला. सुषमा आले मॅडम बोला तुम्ही.
हा मॅडम, मला मला तसं काही जाणवलं नाही मॅडम.
बर.
हा, म्हणजे तसा काही अनुभव आला नाही.
हम्म, हम्म. आता बघा, मॅडमना जाणवलं नाही म्हणजे प्रत्येक व्यक्तीची गरज वेगळी आहे, प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी आहे.
मॅम.
त्यामुळं प्रत्येक मुद्रा आपण म्हणू शकणार नाही की ही सगळ्यांनाच हा फायदा देणार, असं नाही म्हणू शकणार.
मॅम, मला हात हाताच्या
कोण बोलतंय?
हाताच्या बोटांमध्ये तुम्ही म्हणतात तसं मी जया गांगुर्डे, हाताच्या बोटांमध्ये जाणवलं आणि अर्धी मुद्रा माझी सुटली, पूर्ण नाही सुटली.
जया मॅडम, अहो सुषमा मॅडम आणि मी बोलत होते, थोडं थांबायचं ना. सुषमा मॅडमचं मी सांगतेय, त्यांना काही जाणवलं नाहीये.
सॉरी.
तर प्रत्येकाला त्या मुद्राचे अनुभव येतीलच असं नाही, हे लक्षात घ्या. व्यक्ती तितक्या प्रकृती. म्हणून आपल्याला जी मुद्रा छान वाटते, रिझल्ट देते, ती आपण करायची. म्हणजे ती आपल्याला इन्स्टिंक्ट देते की ही कर बाई तू, असं. त्याच्यावरनं तुम्ही संकल्प लिहा मुद्रेंची. कारण प्रत्येक शरीराची गरज पण वेगळी आहे, स्थिती पण वेगळी आहे, चक्रांची स्थिती वेगळी आहे. कोणाला कोणत्या चक्रावर ऊर्जा हवी आहे, कोणाला कोणाला नकोय त्या चक्रांवर ऊर्जा. आणि सिक्वेन्स सुद्धा, आत्ता या मोमेंटला इथे ऊर्जा हवी आहे का नाही ऊर्जा हवी आहे असं. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे मुद्रा निवडा, संकल्प निवडा, ना की त्याच्या फायद्यांवरनं. तुम्हाला काय होतंय त्याच्यावरून निवडा. माधुरी मॅडम बोला.
हा, तुम्ही म्हणलात का नाही गळ्याच्या इथे ठेवायची, मग मी तशीच करून ठेवली आणि मग माझी इतकी तिथं पॅक झाली की मला खाली नाभीच्या वगैरे तो अनुभव घेताच नाही आला, म्हणजे तुम्ही म्हणलात तो. आणि विशुद्धी चक्र आणि दोन
नाही नाही, नाभीचं सांगितलंच नव्हता मी अनुभव. नाभीचं कुठे सांगितलं होतं?
नाही का, तिथं पण ठेवायची होती ना ओटीपोटाजवळ? नव्हती, घशाजवळच ठेवायची होती का मग?
अहो सुरुवातीला मुद्रा कुठेही ठेवा म्हटलं, नंतर शेवटी गळ्याला घेऊन बघा म्हटलं.
हा, मग ते विशुद्धी चक्र आणि दोन्ही हाताचं इतकं मॅग्नेटिक फील्ड एकत्र झालं होतं ना की ठण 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 असे ते इतकी स्पंदन ती खूप जोरात जाणवत होती मला आणि लवकर सोडता नाही आली मला.
खूप छान फिलिंग होतं.
छान. मॅग मॅग्नेटिक फील्ड तयार झालं. हा, गौरी मॅडम बोला, हात वर केलाय आणि सुप्रिया मॅडम बोला.
हो.
हा मॅडम, आमच्या इथे ते थोडं धाडधाड ऐकू येतं इलेक्शनचं, म्हणून ते मगाशी माईक नव्हता चालू केला.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, बोला ना.
पण आता येतोय ना आवाज नीट?
हो, येतो येतोय.
हा, मला पण स्पंदन भरपूर जाणवली. मी डोलत पण होते आणि जेव्हा मी हनुवटीच्या खाली दोन्ही हात लावले सगळ्यात शेवटी, म्हणजे जेव्हा तुम्ही खबरदारीचे सूचना देत होता तेव्हा, तर मग मला असा हात थोडा पुढे मागे झाल्यासारखा तिथे जाणवला, जसं श्वास जाणवत होता हातामध्ये. आणि पोटामध्ये पण हालचाल जाणवली.
बर बर, ठीक आहे. छान. सुप्रिया मॅडम बोला.
हो मॅम, मला स्पंदन पण जाणवली आणि उष्णता जास्त जाणवली, म्हणजे बोट अगदी आग आग होत होती अक्षरशः, काही तिखट हे जाणवत असं.
बरोबर. बापरे! मी केली ना थोडी, नंतर मला फोन आला, फोन आला तशी मी उठून हॉलमध्ये गेले. पण फोन वाजायच्या आधी मी केलं तर माझ्या नुसत्या तळपायातनं अशी अशी आग चालली. माहिती, एवढी ती हीट आली होती.
बोटांना म्हणजे बोटांच्या टोकांना पूर्ण उष्णता जाणवत होती. मला एक विचारायचं होतं मॅम, म्हणजे बोट एकमेकात गुंफायची, पण जी तर्जनी आहे ती अ, अंगठ्याच्या टोकालाच चिकटवायची ना?
नाही नाही नाही.
नाही का?
हे बघा.
कारण ते चित्रात तसं दिलं होतं, एक बोट नव्हतं चिकटवलं, पण एक अ,
अंगठ्याला कुठे तर्जनी चिटकवायची आहे? बघा परत व्हिडिओ बघा. अंगठ्याचा आणि तर्जनीचा काही संबंध नाहीये.
नाही, म्हणजे शेवटी जे आपण असं हे करतो ना शेवटी.
हा, करा तुम्ही ते पण करा नंतर.
हा.
हे असं ना?
हा, येस.
हा, करा नंतर. पण ते फार वेळ नाही राहणार.
बस. हम्म.
कारण हे पण सर्कल आहे ना.
हो.
मुद्रेमध्ये सर्कल आणि त्रिकोण ही ऊर्जा जास्त खेचणार आहे. तर हे करू शकता तुम्ही, पण आता सुरुवातीला करू नका, थोड्या वेळाने करून बघा. फरक बघण्यासाठी करून बघा, कारण हे अजून जास्त ऊर्जा खेचणार.
आता मोकळंच करायचं. हम्म, हम्म. त्यामुळे पण कदा आणि ठेवली होती मी, म्हणजे विशुद्धी चक्राची. Thank you.
ठीक आहे, चला धन्यवाद.